कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जयप्रभा म्हात्रे यांनी सभापती पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सभापती पदाची आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बिनविरोध महादू मानकर यांची निवड झाली. महादू मानकर हे स्वर्गीय मोहनभाई पाटील यांचे एक विश्वासू सहकारी म्हणून तालुक्यात ओळखले जात आहेत. गेली पंधरा वर्ष महादू मानकर हे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून काम पाहत असून काही काळ त्यांनी खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून देखील काम पाहिले आहे. त्यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा कृषी उत्पन्न बाजार समितीला होईल असे जाणकारांचे मत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापतीपदी निवडणूक असल्याने सकाळपासूनच भाजपा पार्टी कार्यालयात कार्यकर्त्यांची रेलचेल होती. कोण सभापती होईल याबाबत शेवटपर्यंत गुलदस्त्यात ठेवण्यात आले होते. उमेदवारी अर्ज भरण्याच्या पाच मिनिट अगोदरच महादू मानकर यांचे नाव पुढील एक वर्षासाठी खासदार धैर्यशील पाटील यांनी जाहीर केले, तर त्याच्या पुढील एक वर्षासाठी हरिश्चंद्र पाटील हे सभापती असतील असेही यावेळी जाहीर करण्यात आले. दोन वाजता सभापतीपदाची नियुक्ती जाहीर केल्यानंतर खासदार धैर्यशील पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित सभापतींचे अभिनंदन केले, तर मावळते सभापती जयप्रभा यांनी देखील पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
मोहनराव पाटील यांच्या कारकिर्दीत मला जिल्हा मच्छीमार संघावर जाण्याची सुद्धा संधी मिळाली आणि आज pen कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड केल्याबद्दल मी वरिष्ठांच्या आणि सगळ्या संचालक मंडळांचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.